धडगाव तालुक्यात योजनांचे पैसे लाभार्थ्यांना दिले जात नाही, बिरसा फायटर्स आक्रमक, तहसीलदारांना निवेदन. धडगाव प्रतिनिधी. अक्राणी तालुक्यातील विविध शासकीय योजनांच्या लाभापासून लाभार्थ्यांना वंचित ठेवले जात आहे. विविध योजनांचे पैसे लाभार्थ्यांना मिळत नाहीत, ते त्वरित देण्यात यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स तालुका शाखा धडगाव संघटनेच्या वतीने तहसीलदार धडगाव यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, धडगाव तालुकाध्यक्ष सुनील तडवी, राहुल भील, अर्जुन पावरा, गणेश पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनावर राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदींच्या सह्या आहेत. महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्रभर अनेक शासकीय योजना राबविल्या जात आहेत. आपल्या अक्राणी तालुक्यातही वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ सेवा निवृत्त योजना, विधवा योजना अशा विविध योजना राबविल्या जात आहेत. परंतु या योजनेचे गेल्या तीन ते चार महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांना मिळाले नाहीत. योजने संबंधित अधिकारी व कर्मचारी हे काही लाभार्थ्यांचे पैसे खात्यावर टाकतात तर काही लाभार्थ्यांचे जाणीवपूर्वक पैसे टाकत नाहीत. संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केल्यावर त्यांच्याकडून उडवी उडवीची उत्तरे दिली जातात. योजनेसाठी लाभार्थ्यांनी Aadhaar card update, mobile link करून हयात असलेले दाखले सुद्धा दिलेले आहेत. तरी सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे टाकले जात नाहीत. वृद्ध लोकांना विनाकारण इकडे तिकडे हेलफाटे घालायला लावतात. योजनेसंबंधित जे अधिकारी व कर्मचारी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे टाकत नाहीत, लाभार्थ्यांना जाणीवपूर्वक उडवा उडवीची उत्तरे देऊन हेलफाटे घालायला लावतात. त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी व लाभार्थ्यांना योजनेचे पैसे वाटप करून लाभ द्यावा, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Dhadgaon.
Maharashtra शासनाकडून अनेक शासकीय योजना महाराष्ट्रभर राबविल्या जातात. धडगाव तालुक्यात सुद्धा अनेक योजना राबवण्यात येत असतात, परंतु या योजनांचा लाभ लाभार्थ्यांना खऱ्या अर्थाने मिळत नाही.
या लाभार्थ्यांना गेल्या तीन चार महिन्यापासून श्रावणबाळ पेन्शन योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, घरकुल योजना असो, वृद्धापकाळ योजना असो, विधवा योजना असो, या ज्या काही शासकीय योजना आहेत या योजनांचे पैसे वेळेवर दिले जात नाही अशी तक्रारदारांची तक्रार आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय तहसीलदार तालुका धडगाव यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. या लाभार्थ्यांना संबंधित अधिकारी व कर्मचारी हे विनाकारण आधार कार्ड नाही, मोबाईल लिंक नाही, खातं नंबर नाही असे अनेक कारणं सांगून बिचाऱ्या आदिवासी गरीब लोकांना या कार्यालयामध्ये वारंवार हेलपाटा घालायला लावतात, त्यांना त्रास देतात आणि त्यांना जर विचारलं की पैसे का पडत नाही किंवा या योजनेचा आम्हाला लाभ का मिळत नाही असं विचारल्यानंतर हे संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देतात. म्हणून या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी व जे योजनेचे लाभार्थी आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे टाकण्यात यावेत अशी आम्ही मागणी केलेली आहे. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या कार्यालयासमोरच तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.